नमस्कार. सिल्व्हर मेडल सिंड्रोम. आज रविवार, अमेयाचा हक्काने उशिरा उठण्याचा दिवस आणि आज मात्र पठ्ठ्या पहाटे 5:30ला उठला. मग लक्षात आलं, नीरज चोप्रा भालाफेक करणार होता जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत. 2 वर्षापूर्वी लिहिलेला आहे हा लघुलेख. सकाळी मी उठल्यावर विचारलं, काय झालं रे, मिळालं का मेडल? तर जरा खट्टू होऊनच म्हणाला, हो, सिल्व्हर मेडल मिळालं. नीरज चोप्रा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक विजेता, नंतर डायमंड लीग स्पर्धेत रौप्य आणि आताही रौप्य. जागतिक स्तरावर लागोपाठ अशी कामगिरी म्हणजे प्रशंसनीयच, पण कुठेतरी उदाशीची झालर होती रौप्य पदक मिळाल्यामुळे. साधारणतः कुठल्याही स्पर्धेत पहिल्या 3 क्रमांकांना बक्षिसं देतात, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य. या 3 क्रमांकातील सुवर्ण आणि कांस्य पदक विजेते हे आनंदी असतात. सुवर्ण पदक विजेता साहजिकच सर्वाधिक आनंदी असतो. नंतर मात्र कांस्य पदक विजेता, कारण त्याला कांस्य का होईना पदक मिळाल्यामुळे तो आनंद. मात्र सगळ्यात त्या तिघात दुःखी असतो तो रौप्य पदक विजेता. अनेकदा 1 शतांश सेकंदाच्या फरकाने तो शर्यतीत दुसरा येतो. कधी 1 सेंटीमीटरच्या फरकाने उंच उडी कमी पडते आणि कधी परीक्षेत एका गुणाच्या फरकाने प्रथम क्रमांक हुकतो. त्यामुळे अर्थातच पदक मिळालं तरी त्या आनंदाला एक थोडी विषादाची किनार असते हुकलेल्या सुवर्ण पदकाची. मी पहिली दुसरी इयत्तेत म्युनिसिपाल्टीच्या शाळेत शिकलो. तिसरीत गेलो मोठ्या शाळेत आणि वार्षिक परीक्षेत एका गुणाने प्रथम क्रमांक हुकला. खूप रडलो वगैरे असणार तेव्हा मी. त्या वयात ती बोच, ते दुःख होणं रास्तच म्हणायला हवं. आता 50 वर्ष झाली त्या गोष्टीला की त्यातला फोलपणा आणि महत्त्व दोन्ही जाणवतंय. रौप्य पदकाची ती बोच, ती आच प्रेरित करते पुढच्या अनेक सुवर्ण पदकांसाठी. मिजो, प्रथम रौप्य पदक, सुवर्ण महोत्सव वर्ष 2022. आजचा बोनस. पुढे माझ्या व्यावसायिक प्रवासात अनेक पेटंट्सवरती संशोधक म्हणून माझं नाव झालं, नोंद झालं. आनंद वाटलाच. त्यातील 2 पेटंट्स मी स्मृतिचिन्ह म्हणून घरी लावली आहेत. आवर्जून एक सुवर्ण आणि एक रौप्य अशा रंगात घेतलंय मी. रंगसंगती म्हणून दिसतंही छान आणि माझा रथ जमिनीवर ठेवायला मदतही होते. त्यांचे फोटो. नमस्कार.